नमस्कार, आपल्या कला आविष्कार या यूट्यूब चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत. व्हिजन चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाचे या कार्यक्रमाअंतर्गत आपण आपल्या चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघातील अनेक मान्यवर नेत्यांना भेटतोय, त्यांच्याशी संवाद साधतोय की येणाऱ्या विधानसभेमध्ये किंवा येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपलं चांदवड व देवळा या दोन तालुक्यांबद्दल, या विधानसभा मतदारसंघाबद्दल काय व्हिजन आहे हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करतो आहोत. याच उपक्रमांतर्गत आज आपण आलेलो आहोत प्रहार पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय श्री गणेश भाऊ निंबाळकर यांच्याशी संवाद साधण्यासाठी आज आलेलो आहोत. गणेश भाऊ, आपलं या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत.
धन्यवाद. नमस्कार.
येणाऱ्या काळामध्ये आता आपण बघतोय की सगळीकडेच विधानसभेचं वारं वाहू लागलं आहे. त्या दृष्टिकोनातून आपल्याशी देखील संवाद साधावा की आपण काय उद्देश ठेवून येणाऱ्या काळामध्ये या तालुक्यामध्ये किंवा या विधानसभा मतदारसंघामध्ये काम करण्यासाठी प्रयत्न करत आहात. आमच्या प्रेक्षकांना जर आपण हे सांगितलं तर निश्चित प्रकारे त्या माध्यमातून आपला राजकारणातील हेतू आमच्या समोर उभा राहील.
सर्वप्रथम कलाविष्कार या चॅनलचे धन्यवाद की त्यांनी या ठिकाणी असलेल्या चळवळीतल्या एका कार्यकर्त्याला त्याचे विचार मांडण्याची संधी दिली, त्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. खरं तर मी ज्या प्रश्नातनं पुढे आलो हा प्रश्न काही राजकीय घेऊन पुढे आलो नाही. मी स्वतः शेती करत असताना द्राक्ष, डाळिंब, सोया, मका, कांदा अशा विविध प्रकारची शेती आपल्या प्रदेशात होते, सगळीकडेच होते, ते काही नव्याने नाही. परंतु यातलं अपयश ते वैयक्तिक मला दिसलं की बाबा आपण ही शेती करत असताना एक व्यक्ती म्हणून आपला अर्थार्जनाचा मुख्य व्यवसाय शेती आहे आणि मग त्यात अर्थार्जन होतंय का, आणि ते होताना दिसलं नाही. मग त्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी म्हणून मी जेव्हा बाहेर पडलो, उत्तरं शोधता शोधता इथपर्यंत आलो, परंतु अजूनही उत्तराच्या किनाऱ्याला सुद्धा मी आलो.
बरोबर.
ही खऱ्या अर्थानं शोकांतिका आहे. जर समजा चांदवड देवळा व्हिजन म्हणजे दृष्टिकोन, या दृष्टिकोनातून चौफेर एक नजर टाकली तर एक लक्षात येईल की सगळ्यांना शेतीच करायची आहे. कोणी कितीही नाकारलं, डॉक्टर झाला तरी तो शेतीत लक्ष घालतोय, वकील झाला तो देखील शेतीत लक्ष घालतोय, इंजिनियर सुद्धा सक्सेस झाल्यानंतर पुन्हा शेतीतच लक्ष घालतोय. आता ह्या तिघांची नावं सांगितली, यांचा सक्सेस इकॉनॉमिकली त्यांच्या जॉबमध्ये झालेला आहे, ते शेती करताय, पण प्लस मायनस त्यांच्यातनं नाही लक्षात येत. या तिघा चौघा जे व्यापारी, डॉक्टर वगैरे यांच्या व्यतिरिक्त जो शेतकरी राहिलाय त्याचा प्लस आहे का, तो अधिकची शेती करून अधिकचा आपला अर्थार्जन करतोय का?
बरोबर.
या प्रश्नाचं उत्तर जर शोधलं तर नुसतं चांदवड देवळा नाही, हा जो क्लास आहे, हा शेतकरी जो वर्ग आहे, हा वर्ग कुठेही प्लस मध्ये दिसत नाहीये. मग तो प्लस मध्ये का दिसत नाहीये?
तो वजाबाकीची शेती का करतोय, तर त्याची उत्तर सुद्धा राजकीय एकंदरीत या सभागृहामध्ये लपलेली आहे.
बरोबर.
M S P M S P M S P काय हो एम एस पी? इकडनं विद्यापीठ प्रस्ताव बनवतात, विधानसभा संसदेकडे पाठवते आणि संसद त्याच्यामध्ये तीस चाळीस टक्के डिडक्शन करून पुन्हा एक एम एस पीचा रेट देते. आणि त्यात काय सांगतात, खताला सबसिडी देतो, तुम्हाला इलेक्ट्रिसिटीच्या सबसिडी देतो. अहो पण आमचा मूळचा एम एस पीचा जो त्या ठिकाणी विद्यापीठांनी दिलेला आ, आ, जी दिलेली आकडेवारी आहे ती आकडेवारी तुम्ही दिलेली एम एस पी याच्यात खूप तफावत आहे ना.
बरोबर.
एकोणतीसशे कुठं आणि एकोणीसशे कुठं, हजार रुपये डिडक्ट क्विंटल मागे करता आणि काही रुपयांची तुम्ही सबसिडी देता. तर हे मांडलं गेलं पाहिजे का? सगळ्यात मोठा संख्येनं आकारानं मोठा असलेला वर्ग जमात ती शेतकरी, तिच्यावर तो डायरेक्ट प्रभाव करतो आणि तो प्रभाव तुम्हाला एकंदरीत तुमच्या जीडीपी नावाच्या विश्वावर सुद्धा दिसतो. हे मांडण्यासाठी, हे शोधण्यासाठी हे हा प्रवास करता करता इथपर्यंत आलो. कुठलाही राजकीय दृष्टिकोन ठेवून मी इथपर्यंत आलो नव्हतो, पण कळालं की हे सगळं राजकारणाचेच तर धुमारे आहे आणि त्यातच याची उत्तर आहे, म्हणून इथपर्यंत आलो.
बरोबर. खूप सुंदर उत्तर दिलं गणेश भाऊनी. खरं तर शेतकरी हा जगाचा विश्वाचा अन्नदाता आहे आणि गणेश भाऊंची सुरुवात ही शेतकरी कुटुंबापासून झाली. ते स्वतः शेती करतात, त्यामुळे ज्यावेळेस त्यांनी या राजकीय क्षेत्रामध्ये सुरुवात केली तर ती शेतीपासूनच झाली आणि ते ज्या पक्षाचं काम करतात तो प्रहार पक्ष हा जनसामान्यांचा पक्ष आहे. शेतकरी वर्गाच्या अडीअडचणी समजून घेऊन त्यांच्यावरती उपाययोजना करणारा पक्ष आहे. खरं तर भाऊंनी सांगितलं की आपला तालुका नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेती प्रामुख्याने केली जाते. आप-, आपल्याला पाठीमागील काही काळामध्ये लोकसभेच्या काळामध्ये गणेश भाऊ प्रामुख्याने शेतकऱ्यांचे मुद्दे मांडताना दिसले आणि सगळ्या प्रेक्षक मायबापांना माहिती आहे की त्याचा काय परिणाम झाला. म्हणजे जेव्हा कोणी एखादा उमेदवार, कोणी किंवा एखादा राजकीय नेता या कार्य कार्यक्रमाच्या माध्यमातून किंवा या शेतकऱ्यांना गृहीत धरतो तेव्हा मात्र त्याचे विपरीत परिणाम होतात. गणेश भाऊंनी त्यांचे शेतकऱ्यांबद्दलची आपल्याला अस्मिता किंवा शेतकऱ्यांबद्दलचे प्रश्न, त्यांच्याबद्दलच्या समस्या याबाबत आपल्याला चर्चा केली आहे. माझा तुम्हाला याच्या जोडून दुसरा प्रश्न असा आहे की चांदवड देवळा मतदारसंघामध्ये पाणी प्रश्न हा प्रामुख्याने प्रतिवर्षी प्रति पंचवार्षिकला हा गाजला जातो. मग केवळ अन्न, वस्त्र, निवारा, पाणी याच घटकांवरती राजकारण चालणार आहे का तालुक्याचं? कधी विकासाच्या मुद्द्यावरती हे राजकारण चालेल का? तर आपण जर आम्हाला पाणी प्रश्नाची सद्यस्थिती आणि त्यावरती काय उपाययोजना होऊ शकतात याबाबत माहिती आपण आम्हाला सर्वांना द्यावी.
खूप महत्वाचा प्रश्न तुम्ही विचारला. खरं तर नेहमी काय बोललं जातं, समजा सत्तर वर्षापूर्वी एखादा प्रश्न असेल तर पंच्याहत्तर वर्षात त्यात दुरुस्ती होऊन त्याचा उपाय त्या ठिकाणी निघालेला असेल.
बरोबर.
आपण ज्या ठिकाणी बसलोय इथून बरोबर शंभर फुटावरती पुणेगाव दरसवाडी डोंगरगाव पोहोच कालवा नावानं पाणी त्या ठिकाणी येणार, पूर पाणी जातं.
तो प्रश्न कधीचा आहे? माझ्या जन्माच्या दोन वर्ष आधीचा आहे.
बरोबर.
आणि त्या प्रश्नाचं उत्तर काय मिळालं तर अस्तरी करून पूर पाणी नेल्या गेलं. पण ज्यावेळेस या प्रश्नाला सुरुवात झाली त्यावेळेस ओझरखेड नावाचा कालवा या ठिकाणी लॉन्च केला गेला.
बरोबर.
तो इकडनं केला गेला, नंतर तो ओझरखेडचा मिळाला नाही, त्याला पुढे पुणेगाव धरणाची निर्मिती झाली आणि ते पाणी इकडनं जाणार वगैरे अशा वल्गना झाल्या. मी वल्गना हा शब्द जाणीवपूर्वक यासाठी वापरतो, त्या वल्गनाच ठरल्या आहेत. आणि हे सगळं करत असताना त्यामध्ये अनेक माणसं तयार झाली राजकारणातली. माणसं आली राजकारणात, यशस्वी झाली आणि माणसं गेली, पुन्हा नवीन आली, पुन्हा तयार झाली, हा प्रवास चालत राहिला. पण मुद्दा निकाली निघाला का? मग मुद्द्याचं राजकारण कधी करणार? मुद्द्यावर बोला हा प्रश्न पुढे कधी येणार? आणि मुद्द्यावर बोलायचं ठरलं तर फक्त पाचव्या वर्षी का बोलायचं? त्या मुद्द्यावर बोलायचं ठरलं तर सातत्यानं त्या मुद्द्यावर बोलत बोलत राहिलं पाहिजे. त्या प्रकारामध्ये नेते साहजिकच समाजाला मुद्दा भरकटावून वाहत नेतात की काय हा प्रश्न निर्माण होतो. मग त्याच्यामध्ये नेते हा शब्द व्यक्तीला पण लागू होतो आणि तो व्यवस्थेला पण लागू होतो. नेता ही मीडिया एक नेताच आहे, एक वर्तमानपत्र एक नेताच आहे, एक नेत्याचा का कार्यकर्ता हा सुद्धा नेताच आहे.
बरोबर.
मग तुम्ही काय चावळतात, तुम्ही काय बोलतात, हा समाजामध्ये तो एक मसुदा तयार होतो आणि तो एक त्याला आपण काय म्हणतो, हवा. ती कुणाची हवा आहे? जर हवा गणपतीच्या वर्गणीची असेल तर पाण्याचा प्रश्न निकाली कसा निघणार?
बरोबर.
हवा दांडियाची असेल, तिथं मोठे मोठे बक्षीस देणार त्याची हवा असेल तर पाण्याचा प्रश्न निकाली कसा निघणार? जर या प्रश्नांच्या अवतीभोवतीच जर तुम्ही त्या मूळ मसुदा कर्त्यांना घेऊन येणार नसाल तर तो प्रश्न निकाली निघणार नाही. पाण्या पाण्याचा प्रश्न निकाली निघण्यासाठी एक साधी गोष्ट आहे. मी फार यातला लहान माणूस आहे, पण एक मात्र कळालं, दोन हजार चारला पाटाला पाणी आलं, दोन हजार नऊला पाटाला पाणी आलं, दोन हजार चौदालाही पाटाला पाणी आलं, दोन हजार एकोणीसला आलं आणि आता दोन हजार चोवीसला आलं. दोन हजार चोवीसला पाण्याचं येण्याचं प्रमाण किती जास्त आहे मी मोजू नाही शकणार, ते आकडेवारी माझ्याकडे नाही. फक्त लांबीतनं ते पाणी थेटपर्यंत येवल्यापर्यंत गेलं. पण एक गोष्ट तुमच्या लक्षात आली का? दोन हजार चारला पर्जन्यमान किती आहे बघा, दोन हजार एकोणीसला किती आहे बघा, दोन हजार चौदा मधल्या काळात किती आहे बघा. तर भोयगाव, दरसवाडी, देवरगाव या भागामध्ये किंवा तिथून वरच्या भागामध्ये पर्जन्यमान झाल्याशिवाय इकडे पाणी आलेलं नाही.
बरोबर.
दरसवाडी भरल्याशिवाय पुढे पाणी रेटले गेलेलं नाही. आणि दरसवाडीत पाणी इंटेक म्हणजे पाणी येण्याचं प्रमाण जर बघितलं तर वडाळीची मोठी नदी आहे विनिता, त्याच्यानंतर शिवनदी आहे, पुन्हा भरवीरची नदी आहे. या तीन नद्यांचं पाणी एकत्र येऊन त्या दरसवाडीत स्टॉक होतं. आणि मग पुढे आता यावर्षी मांजरपाड्याचं त्याच्यामध्ये आलं. म्हणजे आलं नाही असं नाही, आलं, पण ज्यावेळेस मांजरपाड्याचंच पाणी सगळं गेलं का, हा प्रश्न त्या ठिकाणी देता येण्यासारखा नाही.
बरोबर.
का तर या तीन नद्यांचं पाणी कुठं गेलं मग? आणि मग जर समजा चांदवडला या तीन नद्या मोठ्या क्षमतेनं पश्चिम भागामध्ये वाहत आहे आणि पुणेगाव दरसवाडी कॅनॉल हा जर चांदवडच्या एका दिशेनं निघून गेला कडेकडेनं आणि मधला भाग आजही पाण्यापासून वंचित आहे, मग चुकलं कुठं?
छोटंसं व्यवस्थापन चुकलं. या तीनही नद्यांचं पाणी कलेक्शन करून दरसवाडी परसूल मार्गे असं जर मधल्या भागात टाकलं असतं तर रायपूरपर्यंत काही अंशी तुमच्या सिंचनाचा प्रश्न सुटू शकतो. रायपूरच्या पांजणात टाकून पुढे त्या वागदर्डीत टाकता येऊ शकतं. साध्या साध्या गोष्टी, साधी माणसं बोलतात, हे काही मी अभ्यास केलेला नाही, तिथली माणसं बोलतात हे पाणी असं जाऊ शकतं. आणि मागच्या काळात राजकारणात ज्या ज्यावेळेस भाषण आपण ऐकतो त्यावेळेस नेत्यांच्याही तोंडून या गोष्टी ऐकल्या. मग याच्यावरती प्रॅक्टिकल फॅक्टमध्ये काम का केलं गेलं नाही? या प्रश्नाचं उत्तर देताना दस्तूर खुद्द राहुल दादा आहेर यांनी त्या दिवशी असं उत्तर दिलं की माझ्याकडे कोणी पाठपुरावाच केला नाही. एका लघुसिंचन प्रकल्पाच्या विषयी त्यांनी असंच उत्तर दिलं, माझ्याकडे पाठपुरावा केला. ज्या गोष्टी जाहीरनाम्यात असतात त्या जाहीरनाम्यातल्या गोष्टींसाठी जाहीरनामा कोण देतं? पक्ष, तो नेता देतो, जनतेसमोर ठेवतो.
बरोबर
आणि त्याच्यासाठी पाठपुरावा करावा लागणार असेल तर एकतर दोन गोष्टी आहे, एकतर आम्हाला काही समजत नाही किंवा तुम्हाला आम्हाला काही समजू द्यायचं नाही.
बरोबर
ह्या गोष्टींची उकल कधी होणार? या गोष्टींच्या साध्या गोष्टींमध्ये अं त्याची उत्तरं लपली आहेत. काल मी उमराण्याला होतो त्यावेळेस त्या लोकांनी सांगितलं की बाबा झाडी चणकापूर तो जो झाडी कालवा आहे त्या कालव्यासाठी अनेकांनी उत्तर दिली. चाळीस पंचेचाळीस वर्षाचा तोही प्रश्न प्रलंबित आहे. त्यातले एक काय म्हटला, एक माणूस सहज बिचारा साधा सरळ माणूस होता, तो म्हटला दरवर्षी सगळे कामं निकाली निघाली तर पुढे मुद्दे ठेवायचे नाही, हा राजकारण्यांचा दृष्टिकोन आहे, म्हणून हे प्रश्न निकाली निघत नाही. कारण साधा आहे, एका चारीसाठी सुद्धा एवढे दिवस लागू शकतो. वरती पाणी आहे, रामेश्वर, चणकापूर ही जी धरणं आहेत त्यात पाणी आहे, दहिवडपर्यंत येतं आणि तिथून पुढे येत नाही. मग ते लोक आशाळभूत नजरेने त्या पाण्याकडे पाहत आहेत.
बरोबर.
तिकडेही तोच प्रश्न, इकडेही तोच प्रश्न. आणि सबंध महाराष्ट्रामध्ये जर अशाच पद्धतीने अवलोकन केलं तर प्रत्येक ठिकाणी प्रलंबित असलेले प्रश्न पाण्याचे आहेत. पिकातनं पैसे मिळत नाही आणि पिकाला पाणी मिळत नाही. ही सगळी शोकांतिका आहे.
अतिशय पोटतिडकीने या ठिकाणी गणेश भाऊने हा पाणी प्रश्न मांडला आणि त्यांच्या बोलण्यातून आपल्याला एकच गोष्ट प्रामुख्याने जाणवली की शेती आणि पाणी हे दोनही घटक एकमेकांशी निगडीत आहे आणि त्यांचा पाणी प्रश्नावरील अभ्यास, यापूर्वीच्या काळामध्ये त्याबाबत चुकलेलं नियोजन याबाबत त्यांनी अतिशय समर्पकपणे आपलं व्हिजन तालुक्यातील विधानसभा मतदारसंघातील जनतेसमोर ठेवलेलं आहे. माझा त्यांना पुढचा प्रश्न आहे की आपण जर तालुक्यातील नोकरीचा आणि बेरोजगार तरुणांचा जर प्रश्न पाहिला तर तालुक्यातील बेरोजगार तरुणांची आकडेवारी ही तालुक्यातच नव्हे, विधानसभा मतदारसंघातच नव्हे तर राज्यामध्ये आपल्याला पाहायला भेटते. त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळामध्ये चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघामध्ये या रोजगार निर्मितीची सद्यस्थिती काय आहे आणि त्याबाबत आपण काय उपाययोजना करू शकतो जाणून घेऊयात गणेश भाऊ निंबाळकर यांच्याकडून.
कसं आहे, हा प्रश्न न बोललेला बरा. कुठे रोजगार निर्मिती सगळं शेतीच्या आड लपलं आहे. जे कोणते सुशिक्षित लोक आहेत ज्यांना नोकरी मिळाली नाही, जे पदवीधर आहेत, ते सगळे शेतीच तर करताय.
आणि त्यांना जर शिक्षण दिलेलं असेल, एखाद्या विशिष्ट हेतू ठेवून एखाद्या विशिष्ट क्लासचं शिक्षण दिलं असेल, कला, वाणिज्य, विज्ञान या तीनही फॅकल्टीजमध्ये विज्ञानाचं शिक्षण घेऊन जर तो शेतीच करत असेल, मागे त्याला कोतवाल भरतीच्या परीक्षा निघाल्या होत्या माहिती आहे, तर ते बी एस सी ॲग्री झालेल्या पोरांनी ऍप्लिकेशन केले होते.
बरोबर. बरोबर.
आणि त्यावेळेस मी तहसीलदार कुलकर्णी साहेबांना म्हटलं, साहेब माझा एक मित्र आहे, त्यांना असं असं भरलंय. तर तहसीलदारांनी चष्मा काढून सांगितलं, माझं सुद्धा बी एस सी ॲग्री शिक्षण. काय काय मॅच होत आहे?
बरोबर.
रोजगार निर्मिती जर अशा पद्धतीने विषमता निर्माण करत असेल, एका विशिष्ट काळातल्या माणसाला त्या ठिकाणी तहसीलदार पदापर्यंत पोहोचता आलं आणि नंतरच्या काळातला हा तरुण बी एस सी ॲग्री होऊन जर कोतवाल पदासाठी ऍप्लिकेशन करत असेल तर या व्यवस्थेचं कुठं लक्ष आहे? ही जी शाळा कॉलेज आहे ना, ही बेरोजगार निर्मितीच्या फॅक्टरीज आहे.
बरोबर.
त्या शाळा कॉलेजांमध्ये प्रचंड पैसे खर्च करून तो विद्यार्थी कुठपर्यंत पोहोचलाय असं जर अवलोकन केलं तर फक्त आणि फक्त त्यातले दहा टक्के विद्यार्थी हे काही अंशी यशापर्यंत पोहोचत असतील. नव्वद टक्के विद्यार्थी हे त्या ठिकाणी आपलं अपयश शेतीच्या आड लपवत आहेत.
बरोबर.
बेरोजगारी झाकण्याचं, माझी शेती त्या ठिकाणी आहे म्हणून ती बेरोजगारी झाकल्या जाते, कारण काही ना काही अंशी तो त्या ठिकाणी आपल्या मनातले अश्रू लपवत त्या ठिकाणी बेरोजगारी झाकून ठेवतोय. मला आता एक सांगा, विचारलेल्या प्रश्नाचं मी काय उत्तर देऊ?
बरोबर.
मी काय उत्तर देऊ हा प्रश्न याच्यासाठी उद्वेग नेत्यांनी विचारला, कारण त्या संदर्भातली धोरणं चांदवड देवळात नाही आखली जात. त्या संदर्भातली धोरणं मुंबई आणि दिल्लीत आखली जातात आणि मुंबई आणि दिल्लीत काय चाललंय, त्या लोकांचं लक्ष कुठे आहे?
बरोबर.
एकदा अजितदादा पवार यांनी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे व्यासपीठावर असताना बारामतीच्या कार्यक्रमात बोललेलं वाक्य माझ्या मनावरती एकदम त्या ठिकाणी काळजावरती ओरखडा ओढून गेला. ते काय म्हणाले, मी बारामतीला महाराष्ट्रात एक नंबरचा तालुका बनवला. मला एक सांगा, बारामतीत काय नाहीये? काही भाग त्यांचा आहे ड्राय, पण काही भाग खूप पुढे आहे. जरी तर तरी सुद्धा त्यांना त्यांचा तालुका एक नंबर बनवायचा आहे. आपल्या आपला नंबर कुठे आहे?
बरोबर.
आपण कुठे आहोत? काहीच नाही या तालुक्यात. या तालुक्यात काहीच नसताना बारामतीला जर अजून एक नंबर बनवायचा आहे तर ह्या तालुक्याचा नंबर कुठे आहे? नंबरच्या त्या लिस्टमध्ये तरी आहे, वेटिंगमध्ये तरी आहे का? कोणाच्या डोक्यात तरी आहे का चांदवड, देवळा किंवा इतर ड्राय भागातले तालुके आहेत आणि त्यांच्यासाठी काहीतरी करायचंय? हे जर मुख्य कर्त्या धर्त्यांच्या डोक्यात नसेल, सर्वंकष जर जे विचार करणार नसेल, एक मोठा लीडर जर एका तालुक्यापुरताच विचार करणार असेल तर रोजगार निर्मिती चांदवड देवळात होईल कशी?
बरोबर.
त्या कुठे ते एम I D C वगैरे हे जड शब्द वापरले जातील. हे सगळं अवलोकन करताना मी पुन्हा शेतीकडेच येईल. ह्या रोजगार निर्मितीच्या मोठ्या क्षेत्रामध्ये शेती आहे म्हणून बरं आहे. तुमच्या शेतीमध्ये रोजगार आहे पण तो सुद्धा तुम्ही झाकून टाकताय. एका बाजूला शेती आणि पाण्याचा प्रश्न मगाशी बोलता बोलता माझ्याकडनं राहून गेला.
या तालुक्यात ऑगस्ट पर्यंत, आत्ताच्या ऑगस्ट पर्यंत आपण पाण्याचे पिण्याचे टँकर या गावात येत होते. इथून सगळे पार कानडगाव कुंदलगाव पर्यंत हा प्रदेश पिण्याच्या पाण्यासाठी ऑगस्ट पर्यंत मरमर करत होता आणि कॉन्क्रिटीकरण करून पाणी दिलं आणि लोकांनी त्या ठिकाणी बॅनर्स लावले अभिनंदनाचे. मला हा प्रश्न विचारायचा आहे, कॉन्क्रिटीकरण करून दिलेल्या पाण्याने शेजारच्या विहिरीला सुद्धा पाणी उतरलं नाही, कुठेही पाणी त्या ठिकाणी विकेंद्रित करण्यासाठी कुठली व्यवस्था नाही, कुठली चारी नाही, गेट ठेवलेले नाही, कुठला डीपीआर त्यासाठी सुधारित बनवलेला नाही, तरी देखील अभिनंदनाचे बोर्ड लावण्यामध्ये व्यस्त असलेल्या त्या सगळ्या व्यवस्थेला मला विचारायचंय, पाणी नाही तर शेती नाही, शेती नाही तर रोजगार नाही, आणि मग पुन्हा राहून जाऊन प्रश्न कुठे येतो तर विकासावर येतो. या तीनही बेसिक्स मध्ये तुम्हाला रोजगार कुठे दिसला? उलट आहे तो रोजगार हिसकावून चालवलाय. भाव नसल्यामुळं शेतीकडे त्या ठिकाणी नैराश्याचं वातावरण आहे, पिकाला पाणी नसल्यामुळं त्या ठिकाणी प्रत्येकाचा त्या ठिकाणी इन्व्हेस्ट करण्याचा दृष्टिकोन घाबरत घाबरत चाललेला आहे. साधी कडधान्याची शेती लुप्त पावली हो. पस्तीस हजार कोटी रुपयाच्या आयात कडधान्यासाठी आयात करण्यासाठी पस्तीस हजार कोटी रुपये मागच्या दोन हजार तेवीस चोवीस ला शासनानं खर्च केले, केंद्र शासनानं. मला प्रश्न हा विचारायचा आहे, त्या पस्तीस हजार कोटीमध्ये जर तुम्ही कडधान्याच्या बेसिक्सवर ते पैसे वापरले असते तर देशाचे पैसे वाचले असते आणि रोजगार जागेवर उभा राहिला असता. पुढचा प्रश्न माझा असा आहे, जर तुम्ही पस्तीस हजार कोटी कडधान्याकडे, जे फार चर्चेचे विषय नाही, फार महत्वाचे आहेत पण चर्चेचे विषय नाही, कांदा जेवढा चर्चेचा तुम्ही करून ठेवला, जर देशाला चाळीस ते पन्नास टक्के कांदा पुरवणाऱ्या या जिल्ह्याच्या या पूर्व कोरडवाहू भागाला जर तुम्ही असं दुर्लक्षित ठेवलं तर तुम्हाला कांदा आयात करायला किती पैसे लागतील?
चर्चेची
ठीक आहे, महत्व नाही आहे तुमच्या लेखी आमच्या या प्रश्नांचं, पण तुमच्या त्या भविष्यातल्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आमच्याकडे. काहीही पैसे ओतले ना तरी तुम्हाला इतका कांदा पुरवू शकेल या लोकसंख्येला, एवढा भाग भेटणार नाही. शेजारच्या राज्यांच्या देशांच्या काय अवकळा चालू आहे ते बघा. एक दिल्लीची समिती आली होती, त्यात एक वरिष्ठ अधिकारी होते, उगाच नाव घेतलं तर त्यांचं, पण कांद्याचं एक शेतकरी कळवळीनं बोलत असताना त्यांनी दिलेलं उत्तर असं आहे, जिस वजह से इस एशिया में इस देश को रिस्पेक्ट मिलता है वो वजह है प्याज, और उस प्याज के मूल चयनकर्ता की ये अवस्था देखकर मेरे आंखों में आंसू आ रहे हैं. आणि त्याच्या डोळ्यात खरंच ओलावा दिसला मला. मला हा प्रश्न त्या अधिकाऱ्याला समजला. तो दिल्लीहून आला, तो महाराष्ट्रीयन नव्हता, त्याची भाषा मराठी नव्हती, पण त्याचं मन माणसाचं असल्यामुळं त्याला तो प्रश्न कळला. मला इथल्या या सगळ्या व्यवस्थेच्या शेवटच्या बिंदूपासून टॉपच्या बिंदूपर्यंत जे जे नामांकित लोक आहेत ज्यांच्या हातात व्यवस्थेचं काही ना काही करू शकतो, त्यांना हा प्रश्न का समजत नाही? हा प्रश्न त्या रोजगाराचं उत्तर आहे. तुम्ही विचारलेल्या रोजगार निर्मितीचं उत्तर आहे. एम I D C वगैरे फार लांब आहे, शेतीलाच पाणी नाही तर एम I D C ला कुठून येणार आहे?
बरोबर.
शेतीला पाणी तुम्ही कॉन्क्रीट करून दिलं. आणि हो, या प्रदेशातनं कॉन्क्रीट करून पाणी नेलं जात असताना त्या प्रदेशातल्या एकंदरीत डीपीआर मध्ये सुधारणा होऊ शकते. भुजबळ साहेबांनी त्या ठिकाणी त्यांचं लोकप्रतिनिधी आहे, त्यांनी काम केलं, मान्यच करावं लागेल. त्यामध्ये त्यांच्या इतका हट्ट कोणी या प्रकल्पाला केलं नाही, हेही मान्य करावं लागेल. पण हे सगळं करत असताना भुजबळ साहेबांच्या मतदारसंघामध्ये हे पाणी नेत असताना चांदवड देवळ्याचा फक्त वापर केला का? चांदवडच्या काही भागाचा वापर केला का? आणि वापर केलेल्या शेतकऱ्याला जर पाणी मिळत नसेल तर सिंचन होणार कसं? या प्रश्नाचं उत्तर मला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर्सनी पण दिलेलं नाही आणि डेप्युटी इंजिनियर्सनी पण दिलं नाही. माझी तिथपर्यंत पोहोच आहे, मी तिथपर्यंत विचारतो. मुख्य अभियंता भेटले नाही मला त्या ठिकाणी. मला हा प्रश्न या निमित्तानं पुन्हा अधोरेखित करायचा आहे का टेक्निकली सांगा मला, जलसिंचन होणार कसं? ज्यानं जमीन दिली त्याचंच नाही होणार आहे तर शेजारच्या गावाचं कसं होईल? असलेल्या प्रदेशाचा कुठला मोठा कुठली रेंज असणार आहे तुमची सिंचनाची ती कळवा. काहीच कळत नाहीये. सिंचन नाही, शेती नाही, शेती नाही रोजगार नाही आणि रोजगाराची दुसरी साधनं नाही, नोकऱ्या नाही. शेत शिकलेली पोरं इथंच पडून आहे. चांगली चांगली इंजिनियर्स पोरं आहे ना साहेब, पुण्या मुंबईमध्ये काही हजारामध्ये तोंड झाकून त्या ठिकाणी राहत आहे. परवडत नाही, पण लग्न व्हावं असलेला आपण इंजिनिअरिंग हा शब्द खरा ठरावा यासाठी तोंडाला पोत फिरताय. ही ही वास्तविकता आहे. घरनं पैसे बाप पुरवतोय शेतीतले आणि पोरगा तिकडे फ्लॅट घेतोय. मग मला सांगा, घरचा बाप पैसे पुरवणारा वीक करायचा का? हा रोजगाराचा मूळ जो त्या ठिकाणी निर्माता आहे त्याला अशक्त करून कुठलाही देश, कुठलाही धर्म सशक्त होऊ शकत नाही. फार सुंदर स्ट्रक्चर आहे आपलं, पण बिघडावू नका.
बरोबर. अतिशय पोटतिडके आणि समर्पकपणे गणेश भाऊंनी उत्तर दिलं की रोजगाराची संख्या ती चांदवड चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाची असो किंवा कुठली, बेरोजगार तरुण ही शेतीच्या आडी लपल्या असल्यामुळे त्याचा प्रमुख आकडा, मुख्य आकडा आपल्यापर्यंत येत नाही आणि त्यांनी त्या पाठीमागची सर्व पार्श्वभूमी सांगितली की यासाठी ही व्यवस्था कशी जबाबदार आहे आणि यामध्ये काय बदल केले तर या व्यवस्थेतून, या बेरोजगारीच्या समस्येतून आपण बाहेर येऊ शकतो. आता माझा गणेश भाऊंना पुढचा एक प्रश्न आहे की चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघामध्ये आदिवासी समाज भरपूर बांधव आहेत आणि पाठीमागच्या काही काळामध्ये आदिवासी बांधवांनी चांदवडमध्ये, त्या ठिकाणी नाशिकमध्ये आंदोलन केलं. त्या आंदोलनाबाबत त्यांनी काय अपेक्षित उत्तर द्यावं किंवा त्यांची काय भूमिका होती हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
आदिवासी बांधवाच्या संदर्भात जाणीवपूर्वक मी एक गोष्ट म्हणेन की या संविधानानं त्यांना आरक्षण दिलं. आरक्षण दिल्यानंतर निंबाळ्याचा एक तरुण आहे केदुबा म्हणून, माझ्या बरोबरीचा आहे तो अपंग आहे, तो भिल्ल समाजाचा आहे आणि तो एम ए बी एड आहे. नीट लक्षात घ्या परत एकदा, तो अपंग आहे, म्हणजे दिव्यांग आहे, पोलिओ आहे आणि तो भिल्ल समाजाचा आहे, आदिवासी भिल्ल आहे आणि तो एम ए बी एड आहे, तरी त्याला नोकर नाही मिळू शकली.
दिव्यांग.
तो चौवेचाळीस पंचेचाळीस वर्षाचा आहे. मग मला सांगा, आदिवासींसाठी कोणीतरी काम करतंय असं छातीठोकपणे तुम्ही सांगू शकता का? जर करत असेल तर बाकीच्या गोष्टी सोडून द्या. जो शिकला, जो दिव्यांग सुद्धा आहे, आदिवासी सुद्धा आहे, एम ए बी एड सुद्धा आहे, पंचेचाळीस वर्षाचा आहे, त्याला नोकरी न देऊ शकणारी व्यवस्था आज आदिवासींच्या विकासाच्या गमजा मारणार का? त्याचं आरक्षण कुठे गेलं? त्याचं हँडिकॅपचं आरक्षण कुठे गेलं? त्याचं समाजाचं आरक्षण कुठे गेलं? त्याचं शिक्षणाला त्या ठिकाणी आदरयुक्त नोकरी का मिळाली नाही? या प्रश्नाचं उत्तर शोधायला गेलं तर संस्थात्मक असलेल्या शिक्षणाच्या रोजगाराच्या संधी या संस्था चालकांच्या ताब्यात आहे. आज निवडणुकींच्या दरम्यान जर तुम्ही बघायला गेलं तर शिक्षक हा जो प्रमुख आहे, रामराज्य या कार्यक्रमात मी कुठल्या फिलिपाईन्स देशाच्या संदर्भातली एबीपी माझावर कार्यक्रम चालायचा दहा पाच वर्षापूर्वी मी ऐकलंय का तिथं राष्ट्राध्यक्षानंतर जर कोणाला जास्त पगार असेल तर तो शिक्षकाला आहे. आणि आपल्या इथं शिक्षकाची भरतीच अशा पद्धतीने होत आहे. सगळ्या प्रश्नांची उत्तरं शिक्षकामध्ये आहे. जर शिक्षकाची भरती चुकत असेल, शिक्षक डिरेक्शन डायरेक्टर जर चुकत असेल, सोसायटी चुकणार आहे. तेव्हा शिक्षक निवडणुकांमध्ये पत्रकं वाटताना दिसतोय, त्या संस्था चालकांची बढाईकी करताना दिसतोय. जर हे सगळं चालणार असेल, तो शिक्षक चुकला, त्या शिक्षकाची भरती चुकली, असे कितीतरी केदुबा तुम्हाला पाहायला भेटतील. आदिवासी समाजामधलं शिकून जर त्याला नोकरी भेटणार असेल तर पुढचं न बोललेलं बरं. आदिवासींविषयीच्या योजना वगैरे हे न बोललेलं बरं, कारण तुम्ही त्या ठिकाणी जात पडता आणि जात प्रमाणपत्राच्या आधारे तुम्हाला किती दाखवू. अगदी बागलांच्या अनेक उमेदवारावर शंका निर्माण केली गेली तर त्यांचं जात पडताळणी प्रमाणपत्र संशयास्पद आहे. नवनीत राणांचा विषय घ्या, त्या जा आदिवासी जागेवरनं निवडून येतात, शेड्यूल कास्ट मधनं निवडून येतात. ते का शेड्यूल कास्ट असतील का? खरा शेड्यूल कास्ट किती मागे जाऊन बघा, खरा शेड्यूल ट्राईब किती मागे जाऊन बघा. माझ्या घरासमोरची जी वस्ती आहे ती शेड्यूल ट्राईबची आहे, त्यांना रोज त्या ठिकाणी काम केल्याशिवाय भेटू शकत नाही. ठीक आहे, शेतकरी मजबूत आहे म्हणून ते मजबूत आहे. शेतकऱ्यांना शेतकरी सोडून आदिवासींची व्यवस्था सरकारने नाही लावली. कोरोनात काय झालं तर विचारा जरा सगळ्यांना, शेती थांबली होती ना, तर त्या ठिकाणी रोजगार असणारा आदिवासी बांधव, मूळतः आदिवासी बांधव हा मजुराची क्षमता आहे, काटक आहे, तो त्या ठिकाणी थांबला गेला होता. आणि हे थांबणं त्या ठिकाणी शेतीशी निगडीत आहे. परत परत प्रश्न निर्माण येतो, सगळ्यांच्या विकासाचं साधन शेती आहे. तुम्ही आदिवासींच्या मूळ ज्या अडचणी आहेत त्याकडे जरा ढुंकून बघितलं तर कळेल का मूळ असलेला तो घटक मागे काय आहे, तर त्या संदर्भात जाणीवपूर्वक काम केलं जात नाही, त्याला त्या ठिकाणी दिशाहीन ठेवलं जातं. अहो ऑलिम्पिकला ट्रेनिंग द्या त्यांना, निशाण्यामध्ये कॉन्सन्ट्रेशनमध्ये त्यांचा डीएनए सगळ्यात पुढे आहे. चालता चालता सहजपणे एखादं अचूक लक्ष कसं भेदावं हे त्या आदिवासी बांधवांकडे भेटतो. माझे मित्र आहेत, लहानपणीचे आहेत, त्यांच्यामध्ये तो डीएनए आहे आणि त्याला तुम्ही वापरून नाही घेऊ शकला. देशाचाही नाव लौकिक वाढला असता आणि त्यांचा असलेला जो बॅकवर्ड हा शब्द त्यांना लागलेला आहे हा तो फॉरवर्ड करून घेतला असता, निष्ठेनं त्यांनी देशाचं नाव पुढे नेलं असतं, कुटुंबाचं पुढे. अशा अनेक गोष्टी आहेत. त्यांच्या योजनांसंदर्भात बोलायला गेलं, पेसा आणि नॉन पेसा, आदिवासी असलेल्या सेक्टरमधल्या योजना आणि नॉन पेसा मधला आदिवासी, तो आदिवासी आहे हा आदिवासी नाहीये का? मग याच्यासाठी योजना कशा आहे? याच्यासाठी योजना आहे ठक्कर बाप्पा सारख्या ज्या योजना आहे, त्याच्यामध्ये काय मिळतो? कॉन्क्रीट रस्ता, कधीतरी दुसरं एखादं सभागृह, पण त्यानं त्याचं उच्च त्या ठिकाणी असलेला विकास कसा होईल? कॉन्क्रीट रस्त्यानं त्या ठिकाणी असलेल्या वस्तीचा दृष्टिकोन बदलेल, दिसण्याचा दृष्टिकोन बदलेल. मूळतः त्याचा विकास करण्यासाठी जो शिक्षणाचा आहे, शिक्षणाकडे का वळला नसेल तो? मी उत्तर दिलं तुम्हाला, केदुबालाच नोकरी मिळाली नाही तर त्याच्यासोबतचा ज्ञानबा कसं काय शिक्षण घेईल? काय होतं शिकून केदुबाच घरी पडेल. अशा अनेक साध्या साध्या गोष्टीमध्ये आदिवासींचे प्रश्न लपलेले आहेत. फार खोलवर जायची गरज नाही, वरती प्रश्न सगळे आणि त्याचे उत्तर सुद्धा वरती आहे.
अतिशय समर्पकपणे या ठिकाणी आदिवासी समाज बांधवांच्या समस्या, त्याची सद्यस्थिती आणि त्यावरच्या उपाययोजना याबद्दल गणेश भाऊंनी आपल्याला माहिती दिली. माझा गणेश भाऊंना या संवादातील शेवटचा प्रश्न आहे की गणेश भाऊ निंबाळकर चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवणार का?
चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढविण्याचा दृष्टिकोन मागच्या वेळेस पक्षाने माझ्यासमोर ठेवला होता. पण चांदवड आणि देवळा या दोन तालुक्यामध्ये एक प्रांतवादाचा मुद्दा नेहमी पुढे येतो, तो तसा नसायला हवा. हा कांदा उत्पादक प्रदेश आहे, कांदा या मुद्द्यावर जरी निवडणूक लढवली तरी पुरेशी आहे. पण त्यावेळेस मला अनेक लोकांनी सांगितलं की तुम्ही निवडणूक यावेळेस थांबली पाहिजे. मी सगळ्यांचं ऐकलं आणि निवडणुकीला लढवायचं थांबलो, कारण त्यात अनेक आर्थिक आरोप पण केले जातात.
दोन हजार एकोणावीस
दोन हजार एकोणीसला मी थांबलो, त्यावेळेस बऱ्याच माझ्याकडे एबी फॉर्म पण होता, पण नाही तर मग ते दुसऱ्या देवळा तालुक्यातील अं, राजेंद्र भाऊ देवरे यांनी तो मागितला पक्षाकडे आणि त्यांना ती दिली गेली.
थांब.
पुढे त्यांनी लढवली तो भाग वेगळा. पण त्यावेळेस सुद्धा माझ्याकडं सवंगडी होते, एक संघटना होती आणि त्या संघटनेशी जिव्हाळ्याला काम करणारी सगळी मंडळी असताना सुद्धा आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला आपल्याला थांबलं पाहिजे, एकंदरीत राजकीय स्वरूप समजून घेतलं पाहिजे. त्याही वेळेस थांबलो. आज माझं वय चौवेचाळीस आहे. जाणीवपूर्वक मी जे शिकलो आहे, जाणीवपूर्वक ज्या वेदना मला माहीत आहे, परमेश्वरानं दिलेल्या वाणीच्या आधारे मी जर त्या वेदना विशिष्ट पटलावरती मांडू शकलो तर काही अंशी मी त्याला तोंड फोडू शकतो आणि त्याची उत्तर त्या सभागृहाला शोधायला भाग पाडू शकतो. मूळ प्रश्नांच्या मध्ये गाभाऱ्यात हात घालू शकतो. त्यासाठी पोटतिडकीनं मी जगू शकतो, जगतोय. आणि ती पोटतिडीक जर मला त्या ठिकाणी मांडता आली तर मला असं वाटेल माझं आयुष्य कारणी लागलं. आणि जर मला बच्चुभाऊ कडू यांनी संधी दिली तर मी निश्चित निवडणूक लढवायला इच्छुक असेल.
आपण सर्वांनी बघितलं मित्रांनो की भाऊंनी या ठिकाणी मोठी घोषणा किंवा ज्यांनी त्यांनी सांगितलं की निवडणूक का लढवायची आहे, पाठीमागील काळामध्ये दोन हजार एकोणावीस ला विधानसभा मतदारसंघाच्या वेळेस काय झालं, तर गणेश भाऊ निंबाळकर यांनी ही दोन हजार चोवीस ची चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवण्याचा निर्धार केलेला आहे आणि त्यांचा हेतू अतिशय स्पष्ट आहे, त्यांचं व्हिजन स्पष्ट आहे आणि तो हेतू घेऊन, ते व्हिजन घेऊन या मतदारसंघातील प्रश्न विधानसभेमध्ये मांडण्याचं काम करणार आहेत. आपल्या सर्व कला आविष्कारच्या प्रेक्षकांच्या वतीने गणेश भाऊ निंबाळकर यांना त्यांच्या या राजकीय प्रवासासाठी, पुढील त्यांच्या राजकीय वाटचालीसाठी मी खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि आज त्यांनी आपल्याला या ठिकाणी वेळ दिला, आपल्याशी संवाद साधला, त्याबद्दल मी त्यांच्या सर्वांच्या वतीने आभार मानतो आणि लवकरच आपण भेटूयात गणेश भाऊ निंबाळकर यांच्यासोबत विधानसभेच्या थेट आखाड्यातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद, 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 धन्यवाद.